अहंकाराची जिद्द. एका सामान्य परिवारात दोन भाऊ आणि दोन बहिणी आपल्या आई-वडिलांसोबत आपले गाव सोडून जवळच्या छोट्या शहरात राहत होते. वडील सूतगिरणीत काम करायचे. जोडधंदा म्हणून काही आर्थिक मदत शेतमावलीमुळे होत होती. चिंध्या वेचून अन गोधड्या शिवून ते आपले कुटुंब व्यवस्थित चालवत होते. मुलांना आणि मुलींना पण शिक्षण देण्यासाठी शाळेत पाठवले होते. मोठा मुलगा अभ्यासात चांगला होता, त्यामुळे त्याला पशुवैद्यकीय महाविद्यालयात पाठवले होते. आर्थिक परिस्थिती बऱ्यापैकी असल्यामुळे मोठा मुलगा पशुवैद्यकीयचा अभ्यासक्रम पूर्ण करू शकला होता आणि नंतर तो पशुचिकित्सक अधिकारी बनला आणि छोटा मुलगा स्नातक झाल्यावर सरकारी कार्यालयात कारकून या पदावर नियुक्त झाला होता. मोठ्या भावाची पत्नी सरकारी शिक्षिका म्हणून कार्य करत होती, तर लहान भावाची पत्नी कारकून म्हणून भारतीय डाक विभागात कार्यरत होती. दोघेही भाऊ फार मेहनती असल्यामुळे त्यांनी आपापली त्याच गावात घरे बनवली होती. वडिलोपार्जित शेतीसोबत त्यांनी स्वतःची शेती पण घेतली होती. तहान लागण्याआधीच मुलांनी विहीर खणली होती. आपल्या मुलांची प्रगती पाहून आई-वडिलांना त्यांनी घेतलेल्या कष्टाची परतफेड झाली असे वाटत होते. चार दिवस सासूचे आणि चार दिवस सुनेचे त्या जोडप्याची आता खरी चांगले दिवस आले होते. सर्व काही व्यवस्थित चालले होते. दृष्टीआड सृष्टी. पण अचानक त्यांच्यामध्ये वडिलोपार्जित संपत्तीचा आई-वडील हयात असताना उपयोग आपल्या स्वार्थासाठी करण्याची लालसा उत्पन्न झाली होती. वडील भावाने यात पुढाकार घेतला होता. मोठा असल्यामुळे आपल्या मोठेपणाचा उपयोग करू लागला. जो तळ राखी तोच पाणी चाखी. हळूहळू दोन्ही भावांमध्ये गैरसमज वाढू लागला होता. संबंध इतके वाईट स्तराला जाऊन पोचले की ते एकमेकाला बघायला तयार नव्हते. दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतं. धरलं तर चावतंय अन सोडलं तर पळतंय. काही नातेवाईकांनी व आई-वडिलांनी संबंध मधुर करण्याचे भरमसाठ प्रयत्न केले होते. पण ते त्यात अपयशी ठरले होते. वडील भावाची प्रवृत्ती ऊस गोड लागते म्हणून मुळासकट खाण्याची होती. शेवटी त्याचा त्रास आई-वडिलांना पण झाला. आपल्या मुलांचे हे भांडण बघून आई फार चिंतित असायची. तिला नेहमी वाटायचे की लहानपणी जे भाऊ एक दुसऱ्यासाठी झटायचे, जीव द्यायला तयार असायचे, त्यांचे हे असे रूप बघून एकदम आतून क्षीण झाली होती. शेवटी तिने हात टेकले. आईच्या अंतिम संस्कारात मोठा भाऊ आला नाही. त्याने आपल्या आईचा तेरवीचा संस्कार आणि लहान मुलाने तेरवीचा संस्कार एकाच दिवशी, एकाच गावात, एकाच वेळेस करण्याचे ठरवले. ही परिस्थिती बघून वडील फार दुःखी झाले होते. इकडे आड तिकडे वीट. ज्या स्त्रीच्या मदतीने अख्खा संसार त्यांनी चालवला होता तिच्या मुलामुलींना ह्या स्तराला आणून सोडले होते. तिची अशी दुर्दशा बघून त्यांना फार दुःख झाले होते. त्याचा परिणाम असा झाला की पत्नीच्या महत्त्वपूर्ण अंतिम संस्काराला अनुपस्थित राहावे लागले. त्या व्यक्तीच्या भावनांची कल्पना करणे फारच अवघड आहे. कारण पावसाने भिजलेले पाणी पतीने झोडपले तर सांगायचे कुणाला?
प्रत्येकाने आईची तेरवी आपापल्या घरी पार पाडली होती. ज्या आईवडिलांनी आपल्याला जीवन दिले, आपला संसार नीट उभा करून दिला, समाजात स्वतःची प्रतिष्ठा वाढवून दिली, काबाडकष्ट करून वडिलोपार्जित संपत्ती टिकवून ठेवली होती, त्यासाठीच हे सगळं महाभारत घडत होतं. ज्येष्ठ मुलगा म्हणून त्याला मौखिक अधिकार दिला होता. भटाला दिली भोसरी आणि तो हातपाय पसरी आणि लहान मला काही करू देत नाही अशा त्यांच्या चोराच्या उलट्या बोंबा होत्या. असे सारखे एकमेकांवर आरोप करत होते. टाळी एकाच हाताने वाजत नाही, आग असल्याशिवाय धुवा निघत नसतो हे दोघांनीही समजून घ्यायला पाहिजे होतं. आपल्या आईवडिलांची समाजात नालायकी करून त्यांचा असा खेळ करणे कितपत योग्य आहे? हे माझ्या समजण्याच्या आवाक्याबाहेरचे आहे.